नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज मस्तपैकी चिकन करायला चाललेलं आहे. शिजवून घेतलेलं आहे आणि करणार आहे कशात माहिती आहे का? काळ्या मसाल्यात. आपलं खोबरं, कांदा छान भाजून घेतलेला आहे आणि त्याचा मसाला तयार केलेला आहे. त्यात खडे मसाले पण टाकलेले आहेत. हे आपलं तिळाचं वाटण आहे, तीळ, कोथिंबीर, तेजपत्ता, हे आपलं हिरवं वाटण आणि इकडे घेतलेलं आहेत तिखट, जी धना जिरा पावडर, हळद, हे आपला चिकन मसाला, थोडासा टाकू वाटला तर टाकायचा, हे टोमॅटो आणि इथं आलं आहे. चला आपण तेल टाकूया आणि तेल तेल टाकलं का तेजपत्ता टाका, इकडे घेते जवळ. थोडंसं पाणी हिरवं वाटण टाकूया. बघू शकता छान शिजवून घेतलंय आणि इथं आहे आपला चिकन स्टॉक. एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही. वा, हा काही सगळं भाजलेलंच आहे, त्यामुळे काही उशिरा टाकला तरी चालतंय. चमच्याने टाकता येत नाही, हाताने टाकून घेते आपण. नाही, काळ्या मसाल्यातील चिकन करायचं झालेलं आहे. बघूया कशी चव लागते. हे बघू शकता एका शिट्टीत आपलं झालेलं आहे शिजवून आणि छान शिजतं. लगेच कुकर काढायचं म्हणजे कसं शिजलं. इकडे आपले मसाले थोडंसं थोडं टाकता आलं, शिजून निघेल ना ह्याच्या. त्याला बाजूला ठेवतो.
वा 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 वा, भाजू दे छान. कसा दिसतोय मसाला. लाईट चालू करते. हम्म, आता मस्त तेला चांगला परतून घ्यायचा, कच्चा राहिला नाही पाहिजे. कच कच्च्याचा वेगळा स्वाद लागतो. म्हणजे आपलं ऑलरेडी ते भाजून घेतलेलंच होतं, पण हिरवा मसाला होता ना, बघू शकता. आपले हे सगळे मसाले टाकून घेऊ छान. बघू शकता, तिखट, चिकन मसाला, हळद, धना जिरा पावडर. कुठं गेली पकडू बाई. हा स मसाला शिजण्यासाठी आपण थोडंसं टाकूया, म्हणजे खाली करपाय नको. तो मसाला राहिला होता ना थोडासा, तो का वाया जाऊ द्यायचा. आता थोडंसं आपण थोडी टाकायची. हा तो कुट आहे, तिळाचा कूट आहे, फक्त रस्सा एकजीव होण्यासाठी टाकायचं, पण चवचव छान येते. असं करून बघायचं. तिळाचा कूट टाकायचा, तिळ आणि खसखसचा टाकला तरी चालतंय, किंवा आपलं डाळ असते नाही तो यात टाकतो आपण चिवड्यामध्ये, त्याचा कूट करून टाकला तरी चालतंय. ओ चांगला शिजू दे आपला दोन मिनिट.
छान तेल सुटू द्या, मग टाकूया आपण हे सगळं चिकन आणि हे चिकन स्टॉक. आपला रस्सा तयार, मस्तपैकी खास काळ्या मसाल्यातील चिकन रस्सा. थोडीशी कोथिंबीर पण टाकते, तशीच हिरवी राहते म्हणजे. कोथिंबीर पन्नास रुपये पेंडी. आणि मी किती चिरलेली माहिती आहे का? <laughs> खूप मी पेंडी बघित अजून एवढी आहे. इकडं ते पण केलेलं, बिर्याणी केलेली आहे. इकडं बघू शकता सुक्कं केलेलं आहे. आता रस्सा करायचा आणि भाकरी. बघूया कसं होतं. छान झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ. कंप्लीट आठ मिनिट शिजत होता मसाला. वा वा वा, छान दिसतंय बरं का, कलर वेगळा आलाय मस्त. कसं आहे, मस्त ना? <laughs> तर आपण हे स्टॉक टाकून घेऊया. आपला रस्सी तयार. ह्याचंच टाकायचं स्टॉक, वरून पाणी नाही टाकलं तरी चालतंय. मस्त आहे ती चव. आहा, चला सगळं शिजलेलं तर आहे. उकळी आलं का आपलं रस्सा खाण्यासाठी पिण्यासाठी तयार. छान आहे ती चव. ह्या पद्धतीनं पण करून बघायचा. आपण मी शिजवताना भरपूर मीठ टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया आणि वरून थोडीशी किंवा जास्त आपल्याला आवडेल तशी कोथिंबीर, मला खूप आवडते. बघू शकता, वा कसं काय काळ्या मसाल्यातील चिकन किंवा काळा मसाला वाटून केलेलं चिकन कसं आहे. <laughs> मी आम्ही खाणार, टेस्ट आम्ही बघणार. कसं दिसतंय, छान ना? चला तुम्ही असं करून बघा, खूप छान होतं, मस्त ना. आता उकळी आले का खाण्यासाठी तयार आपला मसाला. मसाला नाही, चिकन. चला, वा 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 वा, मस्त.